जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या आदेशाने खोपोली शहर शिवसैनिकांकडून तीव्र निषेध आंदोलन. खोपोली आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधामध्ये चुकीच्या बातम्या प्रसारमाध्यमातून पसरवून बदनामी करण्याच्या उद्देशाने विरोधकांकडून कटकारस्थान सुरू आहे. विरोधकांना जशास तसे उत्तर देण्यासाठी व आमदार महेंद्र थोरवे यांची विरोधकांकडून राजकीय सुडबुद्धीने व जाणीवपूर्वक बदनामी करणाऱ्या विरोधकांवर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आपापल्या मतदारसंघातील पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता तमाम शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्याचे आदेश शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी दिले होते. त्या आदेशाचे पालन करत आज खोपोली शहरातील शिवसेना नेते पंकज पाटील व शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. यावेळी खोपोली शहर शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
मिट्टी में मिल जाएगा. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. ये राजू पुढे
सगळं झालं ना,
निवेदन देतो, तुम्ही त्याचा फॉलोअप करावा आणि त्याच्यावर कारवाई
या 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 या.
तुम्ही पण तसं हे करा.
आम्ही आता इथं हे करतोय, खालापूरला तर पोलीस प्रशासनावर सुद्धा आहे.
मी लक्ष ठेवून आहोत सगळे याच्यावर. तसं काय झालं तर कारवाई होणार. खोटे जर बदनामी.
आमदार महेंद्र थोरवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय हो. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना.
मिट्टी में मिल जाएगा। महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमदार महेंद्र थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमदार महेंद्र थोरवे यांचा
गोष्टीचं भांडवलच करायचं असतं. आमच्या आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये प्रत्येकजण, प्रत्येक माणूस काही ना काही निमित्ताने कार्यालयात येतच असतो. आणि आमदारांचं तुम्ही या गेल्या 5 वर्षात काम बघत असाल तर प्रत्येक कामात आमदार अग्रेसर आहेत की एवढ्या आजपर्यंत कुठल्या आमदार साहेबांनी कुठला निधी आणला नसेल तेवढ्या निधीच्या स्वरूपात लोकांची सेवा करण्यासाठी आमदार साहेब काम करत असतात. आता विरोधकांना काही छोटा काही जरी निमित्त असेल तर त्या निमित्ताचं भांडवल करून आमदार साहेबांवर टीका करत असतात. आता आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही बघत असाल आमदार साहेबांच्या, तर प्रत्येक माणूस काही ना काही निमित्ताने काही काम करत असतो आणि ते आपले कार्यकर्ते म्हणून आपण बोलत असतो का हा माझा कार्यकर्ता आहे. तर त्या संदर्भात जर काही विरोधक टीका करत असेल तर त्यांचा आम्ही निषेध करतो.
झाला.